नमस्कार, V24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बघूया पुढील बुलेटिनमध्ये. जगातील सर्वात लोकप्रिय नेतृत्व असणारे भारत देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र दामोदरदास मोदी हे दिनांक 9 जून 2024 रोजी रविवारला तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्याचवेळी किनवट तालुक्यातील सारखणी गावामध्ये वसंतराव नाईक चौक येथे ढोलताशाच्या गजरात व फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये शपथ ग्रहण करताना तो क्षण जल्लोषात साजरा करण्यात आला. त्यावेळेस उपस्थित भाजपा नेते धरमसिंग काका राठोड, नांदेड उत्तरचे जिल्हा उपाध्यक्ष पुंडलिक राठोड, ओबीसी तालुका अध्यक्ष शेखरभाऊ चिंचोलकर, ओबीसी तालुका उपाध्यक्ष दत्ताभाऊ राऊत व भाजपा कार्यकर्ता अविनाश भोयर, बबनकाका पोलसवार, महाजन भीमराव तोडसाम, प्रकाश कुडमते, रोशन चव्हाण, दिगंबर बोंतावार, सुभाष कोहाड, संजय पवार, जगदीश पेटकुले, प्रफुल्ल इंगोले, भारत गावत्रे, दामोदर पेटकुले, प्रमोद कुरमेलकर, अनिकेत द्रोशेटीवार, ऋतिक गावत्रे, रुपेश राऊत, शिवसेनेचे सर्कल प्रमुख निलेशभाऊ चव्हाण, राजदीप भोसले व भाजपा व शिवसेनेच्या असंख्य कार्यकर्ते उपस्थित राहून आनंद उत्सव साजरा करून जिलेबी वाटप करण्यात आली.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरनुले.